धन्य तो पुरुष जो दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात पाऊल घालीत नाही आणि धर्मनिंदकांच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या शास्त्रात रमतो, त्याच्या शास्त्राचे अहोरात्र मनन करीतो. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लाविलेले असते, जे आपल्या हंगामी फळ देते, ज्याची पाने कोमत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. दुर्जन तसे नाहीत, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारिखे आहेत. त्यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकवयाचे नाहीत. पापीजन धार्मिकांच्या मंडळीत उभे राहावयाचे नाहीत, कारण धार्मिकांचे आयुष्यक्रम परमेश्वराला अवगत असते, पण दुर्जनांचे आयुष्यक्रम नष्ट होते.